इकिगाई दीर्घायुषी, निरोगी आणि आनंदी जीवनाचे जपानी रहस्य. काहीही केलं तरी चालेल, पण निवृत्त होऊ नका. एकदा का तुम्हाला तुमचा इकिगाई स्पष्ट झाला की सुख आणि समाधान प्राप्त होतं. त्याचप्रमाणे जीवनाला खरा अर्थ प्राप्त होतो. जपानी लोकांच्या शरीर, मन आणि बुद्धीच्या चिरतरुण राहण्यामागचं कारण समजावं हाच हेतू आहे. जर तुम्ही जपानमध्ये गेलात तर तुम्हाला एक आश्चर्याची गोष्ट लक्षात येईल, ती म्हणजे निवृत्तीनंतरही तिथले लोक अतिशय कार्यक्षम आणि व्यस्त असतात. खरं तर बहुतांश जपानी लोक निवृत्त होतच नाहीत. जोपर्यंत शरीर साथ देतं तोपर्यंत ते त्यांच्या आवडीचं काम करतच राहतात. महत्त्वाची गोष्ट म्हणजे जपानी भाषेमध्ये निवृत्तीसाठी कोणताही शब्दच अस्तित्वात नाही. जसे इंग्रजीमध्ये रिटायरमेंट म्हणजे ठराविक वयानंतर कामामधून बाहेर पडणं किंवा मराठीमध्ये निवृत्त होणं असा शब्द आहे, तसा जपानी भाषेमध्ये निवृत्त या अर्थी शब्दच नाही. नॅशनल जिओग्राफीचे रिपोर्टर डॅन ब्युटेनर, ज्यांनी बराच काळ जपानमध्ये घालवला, ते असं म्हणतात की जपानी लोकांना त्यांच्या जीवनाचा उद्देश इतका महत्त्वाचा वाटतो की त्यांच्या संस्कृतीमध्ये निवृत्त होण्याची संकल्पना अस्तित्वातच नाही.